रामनाम सुरू आहे तोपर्यंत जगातून हिंदुत्व सनातन धर्म संपणार नाही दाजी पणशीकर ठाण्यात रंगला एकशे छत्तीस कारसेवकांचा सन्मान व कौतुक सोहळा जोपर्यंत रामनाम सुरू आहे तोपर्यंत जगातून हिंदुत्व संपणार नाही सनातन धर्म संपवता येणार नाही असे परखड भाष्य ज्येष्ठ अभ्यासक व्याख्याते लेखक श्री युद्धाजी पणशीकर यांनी केले आज आपण जे शिल्लक आहोत ती रामाची कृपा आहे रामाच्या आधी आणि रामानंतर अनेक राजे होऊन गेले पण एकाचेही मंदिर झाले नाही कारण सर्व प्रकारच्या गुणांचा उत्कर्ष रामात होता असेही ते म्हणाले वर्ष एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव या दोन्ही कारसेवांमध्ये सहभागी झालेल्या ठाण्यातील एकशे छत्तीस कारसेवकांचा जाहीर कौतुक सन्मान सोहळा पाखाडी येथील ज्ञानराज सभागृहात पार पडला यावेळी विशेष अतिथी म्हणून दाजी पणशीकर बोलत होते या प्रसंगी आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावखरे मकरंद मुळे ॲडव्होकेट सुभाष काळे कारसेवक सन्मान समितीचे निमंत्रक संजीव ब्रह्मे भरत अनखिंडी व्यासपीठावर उपस्थित होते पणशीकर फुडे म्हणाले की गेली सत्तर वर्ष मी भारतभर फिरलो पण असा मांगल्य योग येथे पाहायला मिळाला अयोध्येला न जाता देखील इथेच कारसेवकांचे से दर्शन झाले या सर्व कारसेवक यांच्यामुळे आपण बावीस तारखेला राममूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करत आहोत आणि दुसरीकडे करोडो लोक रामभक्ती करत आहेत रामासाठी रामभक्त सर्वस्व त्याग करण्यास तयार आहेत ही शक्ती येते कुठून काही अव्यक्त असल्याशिवाय व्यक्त होता येत नाही रामाकडे वानर सैन्य होते त्यांना फक्त आज्ञा कळत होती तुमच्या आमच्यात जे सामर्थ्य आलेले आहे हे श्रीरामाचे सामर्थ्य आहे अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या कारसेवकांचा सन्मान हा एका दृष्टीने ज्यांनी त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे नव्वद असेल एकोणीसशे ब्याण्णव असेल एक प्रकारच्या जीवाची बाजीच लावणं ज्याला म्हणता येईल कारण त्यावेळेची परिस्थितीच तशी होती ती लावून त्या ठिकाणी लाखो कारसेवक देशभरामधले पोचले आणि त्यामुळे तो एक होंकार रामभक्तीचा रामशक्तीचा त्या ठिकाणी प्रकट झाला आणि म्हणूनच या पाचशे वर्षाच्या प्रदीलकर लढाईला त्या ठिकाणी यश आलं पाचशे वर्षामध्ये अनेकांचं बलिदान झालं अनेक जणं मृत्यूमुखी पडले अनेक जण त्या ठिकाणी जखमी झाले आणि त्यामुळे त्यांची स्मरण करणं आता दिवाळी साजरी होणारे बावीस तारखेला त्याची सुरुवात पण झालेली आहे तर अशा वेळेला कारसेवकांचंही स्मरण केलं जावं आणि या दृष्टीने हा कार्यक्रम कारसेवकांच्या सन्मानाचा आयोजित केला आहे आपण सहभागी त्याच्या काय अशी घटना काय आठवण असेल त्या ठिकाणी मी नव्वदलाही होतो ब्याण्णवलाही होतो पण नव्वदची ची अधिक मी आठवण मला प्रकर्षाने जाणवते नव्वद साली ज्या वेळेला सिंग त्याला त्या काळामध्ये मुल्लायम म्हणायचे हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं होतं की एक चिटी बी धुंगा परंतु त्यांना हे माहिती नव्हते की रामभक्ती आणि राम, राम शक्तीचा केवढा मोठा आवाज आहे आणि त्या ठिकाणी कारसेवक पोचले तर आम्ही देखील ज्या वेळेला इथून निघालो तर गुप्तपणे आम्ही निघालो आमच्या घराघरामध्ये पोलीस येत होते आमच्या लहान लहान मुलांना विचार होते ते देखील चिंतेमध्ये होते आणि झाशीपर्यंत आम्ही पोचल्यानंतर गाडी डिटेन केली गाडी डिटेन केल्यानंतर के देखील जेलमध्ये जाण्याच्याऐवजी आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या लोकांच्या गाडीतून बसून पळून गेलो आमच्या मुख्य प्रमुखांना सांगून आणि ज्या हॉलमध्ये आम्ही ठेवलो तिथे देखील पोलीस पोचले म्हणजे एवढ्या कठोरपणे त्यांनी त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला पण तिथून देखील आम्ही त्यांच्या हातातून निसटलो आणि ज्या ठिकाणी आम्ही एका पटांगणामध्ये उतरलो घराच्या तर ते मराठी माणसाचं घर होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी पाच दिवस ठेवलं आणि त्यातून दे तिथून आम्ही आंदोलन करत होतो एकदा एका ग्राउंडवर आम्ही आंदोलन करत असताना फायरिंग झालं आणि अक्षरशः आमच्या माझ्या बाजूने हवा मारून त्या गोळ्या निसटल्या एवढ्या प्रकारचा अत्याचार एवढ्या प्रकारचं त्या ठिकाणी भूमिका ही या लोकांनी घेतली आता हे जरी रामभक्तीचं आव्हानच असले तरी देखील त्या काळामध्ये कठोरपणे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला होता ही एक माझ्या दृष्टीने फार महत्वाची आठवण शेकडो कारसेवक गेले काही दोन्ही वेळेला गेले काही कोणी नव्वद साली गेले कोणी ब्याण्णव साली गेले नाही अयोध्येला बावीस तारखेला जो कार्यक्रम आहे तर त्या काळामध्ये या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये दे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने कारसेवक किंवा सगळेच जण अयोध्येला निश्चितपणे जातील